काय नाव आपलं?
माझं नाव दादाजी आनंद सुपारे, माजी उपसरपंच दाभाडी. मी सांगायच्या दादासाहेबांचा विषय सांगण्याबद्दल असं की मी 5 वर्ष संजय गांधी निराधार योजनेचं काम केलेलं आहे. 5 वर्षात मी मान्य दादासाहेबच्या नेतृत्वाखाली व तसेच शशीभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 27,000 प्रकरणं आम्ही माननीय मंत्री महोदयांच्या या नेतृत्वाखाली आम्ही मंजूर केलेले होते. त्याच्यात श्रावणबाळ, विधवा बाया, अपंग या सर्व जे काही आम्ही आमची जी टीम होती संजय गांधी निराधार योजनेची, त्या टीमच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 27,000 प्रकरणं मंजूर आणि बऱ्याचशा गावांना साहेबांच्या विषयी सांगण्याचं म्हणजे साहेबांचं नेतृत्व इतकं शुभेच्छुक आहे की आज रोजी विकास कामांसंदर्भात बोलायचं ठरलं तर मान्य दादासाहेब भुसे असं मला तर काही वाटत नाही कुठं कमी पडतील असं. विकास जे जसं शरद पवारांचं बारामती म्हटलं जातं त्या पद्धतीनं आज मालेगाव सुद्धा बारामती सारखंच झालेलं आहे जवळपास. आणि आज माननीय दादासाहेब भुसे यांनी जिकडं पाहिले तिकडं रस्ते रस्ते, पाणी, जलमय परिसर झालेला आहे पूर्ण. आणि आज त्यांचं जे नेतृत्वाखाली जे लोकांनी काम केलेलं आहे त्यांच्या अंडरमध्ये जे काही शिवसैनिक असतील त्याच्यात पूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये इतकं काही अफाट काम झालेले आहेत त्याला तोड नाही आहे. आणि विरोधक जरी त्या कामांना नाव ठेवत असतील, त्यांचं नाव ठेवायचं काम आहे, आपण त्यांना दुमत नाही देऊ शकतो. परंतु विकासाच्या संदर्भात आज त्यांनी जेवढी नद्या आहेत, नदीवर केटीवर प्रश्न, जिकडं तिकडं शेतकऱ्यांना पाणी प्रश्न, गावामध्ये रस्ते. माझ्या दाभाडी गावात मी एक दलित समाजाचा मुलगा आहे. मी त्यांनी मला मागच्या पंचवार्षिकला ग्रामपंचायतला बहुमतांनी निवडून दिलं. त्यानंतर माझ्या सांगण्यानुसार आमच्या समाजाला एक भव्य दिव्य असं समाज मंदिर दिलं. आज त्या समाज मंदिरामध्ये आमचा एक साधारण गरीब माणूस, एक जसे लोक मोठे लोक लॉन्समध्ये लग्न काढतात तसं एक छान आम्हाला सुंदर समाज मंदिर दिल्यानंतर आज छोटातला छोटा माणूस सुद्धा त्या ठिकाणी आरामात लग्न काढू शकेल असं भव्य दिव्य त्यांनी समाज मंदिर दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि आज सांगायचं तर म्हणजे विषय असा आहे की लोक नाव ठेवतील, त्यांना नाव ठेवू द्या, पण साहेबांचे जे कर्तृत्व आहे, आज साहेबांनी जे काही जलमय परिसर जे कामं केलेले आहेत त्या कामासंदर्भात साहेबांना असं कोणी म्हणू शकत नाही, कोणी असं बोट करू शकत नाही की आज साहेबांनी असं केलंय तसं आहे. विरोधकांना बोलायला भरपूर काही जागा आहेत, पण त्यांच्या बोलण्याला कुठलाही काही अर्थ नाहीये. कुठल्याच अर्थाने ते असं नाव ठेवू शकत नाही. साहेबांचे जे काम आहेत, कामासंदर्भात साहेब कुठंच कमी पडू शकणार नाही. आणि या मालेगाव तालुक्यात शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि याही वेळेस साहेब याही पंचवार्षिकला बहुमताने निवडून येतील, मी जाहीरपणे पाठिंबा देऊन सांगतो साहेबांना. माननीय दादासाहेबांनी गरीब लोकांची एक अन्नदाता म्हटले जाईल आज या स्थितीला, कारण गरीब लोकांनी ला इतके काही सहारा दिलाय त्यांनी. घरकुलांपासनं ज्या ज्या ठिकाणी सुख दुःख सर्व ठिकाणी साहेब एकदम नितीने हजर राहतात. आणि असं काही वाटलं नाही आम्हाला कधी बुवा हे जुदाभाव केला साहेबांनी. लोकांनी बरेच 30-30, 40-40 वर्ष आमदारकी भोगली, पण आज त्यांच्या दारी लोकांना असं नंबर लागावा लागत होता. आणि आज आमचा नेता असा आहे की आज साधारण माणूस सुद्धा गेला तर त्याला कोणाशी परमिशन घ्यावं लागत नाही, डायरेक्ट थेट टू टू डायरेक्ट साहेबांची बात होते. कुठल्याही कुठल्याही काही काम विरोधक जरी आले, साहेबांजवळ जुदाभाव नाही. आजपर्यंत विरोधकांचे सुद्धा साहेबांनी मोठ्या याच्याने आनंदाने काम केलेले आहे, तरी विरोधांना त्या गोष्टीची जाणीव नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, आज मालेगाव तालुका ला साहेबांशिवाय पर्याय नाही आहे आणि साहेबांसारखं नेतृत्व करणार असा एकही नेता मिळणार नाही मालेगाव तालुक्याला. आज साहेबांचं जे अफाट काम आहे त्या कामाला तोड नाही आहे. मी परत एकदा सांगतो तुम्हाला की साहेबांनी जे काम केले विकासासंदर्भात, साहेबांनी ज्या काम केले त्या संदर्भात जनताने हा विचार करून शिवसेने बाण निशाणीला प्रचंड मताने बहुमताने निवडून देऊ, एवढीच मी विनंती करतो साहेबांना.